मित्रांनो, आठ सप्टेंबर सोमवारच्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होणार आहे. पितृपक्षाचा हा पहिला दिवस असणार आहे. पहिले श्राद्ध, प्रतिपदेचे श्राद्ध याच दिवशी केले जाणार आहे. तर या पहिल्या दिवशी तुम्ही सगळ्या लोकांनी, आपण सगळ्या लोकांनी आपल्या पितृंचे नाव घेऊन ही वस्तू घराबाहेर टाकायची आहे. याने पितृंचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होईल आणि पितृदोष कधीच आपल्याला लागणार नाही. पितृ आपल्यावर कधीच रुष्ट नाराज होणार नाही. मित्रांनो, तुम्ही विचार कराल की आमचे श्राद्ध, आमच्या पितृंचे श्राद्ध तर या या तिथीला असतात. काही हरकत नाही, त्या तिथीला तुम्ही तर्पण करा, घास टाका, जे तुम्ही पूजाविधी दरवर्षी करतात ते तुम्ही करा. परंतु पहिल्या दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येक गोष्टीचा पहिला दिवस खूप महत्त्वाचा असतो. गणपती बसण्याचा पहिला दिवस, नवरात्रीचा पहिला दिवस, श्रावणाचा पहिला दिवस, दिवाळीचा पहिला दिवस, सगळे दिवस पहिले महत्त्वाचे असतात. तसंच पितृपक्षाचा पहिला दिवस सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असतो. तर या दिवशी आपल्याला एक वस्तू आपल्या पितृंचे नाव घेऊन घराबाहेर टाकायची आहे. आता ही वस्तू कोणती? तर मित्रांनो, ही वस्तू आहे चपाती, हो पोळी, आणि तीही सकाळी आपण जेव्हा ताजी करू तेव्हा. आता आठ तारखेला सोमवार आहे. या दिवशी तुम्ही स्वयंपाक सकाळी कराल तेव्हा पहिली जी पोळी तुम्ही कराल, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी नाही, फक्त पहिली पहिली पोळी कराल तर ती एका ताटलीमध्ये, ताटात काढून ठेवा आणि तिला थोडे तेल लावा वरून, एका साईडने वरच्या बाजूने थोडंसं तेल लावायचं, तिची घडी घालायची आणि ती आपल्या घराच्या छतावर जाऊन, टेरेसवर जाऊन, बाल्कनीत किंवा घराच्या बाहेर जाऊन आपल्याला कावळ्याला टाकायची आहे आणि आपल्या पितृंचं नाव घ्यायचं. आई, बाबा, आजी, आजोबा जेही असतील त्यांचं नाव घ्यायचं. सगळे असतील तर सगळ्यांचे नाव घ्यायचे, जेवढे असतील तेवढे पितरांचे नाव घ्यायचे आणि ती पोळी त्यांच्यासाठी टाकायची आहे. कारण पहिला दिवस असतो, पहिला दिवस खूप महत्त्वाचा आहे. कारण पितृ हे पंधरा दिवस या पृथ्वीतलावर असतात, फिरत असतात, म्हणून पहिला दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. पहिल्या दिवशी तुम्ही ही पोळी तेल लावून तुमच्या पितृंचं नाव घेऊन कावळ्याला नक्की टाका. कावळा खाऊ द्या नका खाऊ देऊ, तुम्ही विचार कराल, तुम्ही तुमचे प्रश्न असेल की आमच्याकडे तर कावळेच नाही, काही हरकत नाही, तुम्ही टाका, पक्षी खातील, दुसरे पक्षी खातील, पण कावळ्याला टाकायचे आहे. पितृंचं नाव घेऊन तुम्ही ठेवून द्यायची, बस एवढं करा. पितृदोष कधी होणार नाही, पितृ प्रसन्न राहतील. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.